हाय हॅलो नमस्कार, मी काजल.
हाय हॅलो नमस्कार, मी
तुम्हा सर्वांचं
माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते.
तर आज रुद्र आहे आणि इतका जोरदार पाऊस चालू आहे घरामध्ये. आता मी फ्लॅश लाईट ऑन केली नाही तर इतका अंधार आहे ना. रुद्र जर आज पावणे नऊ वाजता उठलाय आणि लाईट लावल्याशिवाय तर घरात दिवसभर वावरू शकत नाही.
कोणते प्लेस लाईट, कोणते प्लेस लाईट
फ्लॅश लाईट मतलब ही मोबाईलची असती, इथे असते ना समोरच्या फ्रंट कॅमेराला लावली ना मग आपल्या चेहऱ्यावरती फ्लॅश येतो.
हे का?
हा हा ती तीच. <laughs> तर इतका अंधार आहे ना घरामध्ये. आणि आज म्हणजे मी लवकरच उठले, रुद्र आज निवांत झोपला, कारण बाहेर खरा खेळायला गेला ना त्याला बराच लेट होतो. बाहेरचा आवाज येत असेल, इतका जोरदार पाऊस चालू ना, एक सेकंद हां उघडणारच नाही पाऊस, कारण की आभाळ बघितलं ना
हो हो इथं प- प- पाहिजे. आणि इथं पाय- आणि
एकदम आभाळ पूर्ण भरलेला आहे.
आणि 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 आता पाणी दाखव. और उस साइड भी देखो,
हा उस साईड
और इस साइड, और देखो कितना सारा पानी है.
हा ना. तर आता रुद्रला स्कूलमध्ये पाठवलं आणि त्यानं आलेला तुम्हाला दाखवते. सगळी लिपस्टिक त्याने इथं फरशीवरती रेखाटली. आणि फक्त मुलीच असं करतात असं अजिबात नाही, मुलं असू द्यात मुली असू द्यात, लहान लेकरं हे असं करणारच. आणि तिथून चालत चालत त्यानं सगळं घरामध्ये पाय उमटवले होते. तर आता मी ते पुसून घेत होते. माझे लिपस्टिक वगैरे ना, लिपस्टिक म्हणा किंवा नील पेंट म्हणा, मी जेवढं यूज नाही करत तेवढा त्याच्यापेक्षा जास्त रुद्र खाली फरशीवरती यूज करतो. आणि कसं होतं ना, आता लक्ष आपण जरी दिलं तरी पण तो कधीमधी करतो आणि केल्याच्या नंतर तो कधीच म्हणणार नाही की हे मी केलं आहे. मी त्याला विचारलं ना हे कुणी केलं आहे, तर तो बोलणार पप्पाने केले. आणि पप्पा घरी आल्यानंतर पप्पाने विचारलं ना हे कुणी केलं आहे, तर तो म्हणणार मम्माने केलं आहे. म्हणजे स्वतःवरती अजिबात येऊ देत नाही, जे आहे ना ते दुसऱ्यावरती असं ढकलून देत असतो. आणि भरपूर घासून घासून ते निघून जातं. त्याच्यामुळे मी त्याच्यावरती ओरडत वगैरे काय अजिबात नाही, कारण ते निघतं. पोछा लावला की सगळं क्लीन होऊन जातं. आणि बेडरूममध्ये तर म्हणजे काहीच नाही फ्रेश वाटण्यासारखं, सगळं एकदम कपडे इतकी दोन दोन दिवसाचे कपडे तिथं सुकतायत आणि सगळीकडे टाकावे लागत आहेत. जसं की खुर्चीवरती, झोक्यावरती रुद्रच्या सगळीकडे कपडेच कपडे आहेत. आणि जोपर्यंत आता पाऊस जात नाही, पावसाळा सुरू आहे तोपर्यंत हे असंच राहणार. आणि त्याच्यानंतर ना मी इथं साड्यांमधले ब्लाऊज पीस कट करत होते. तुम्हाला आता या साडीचं सांगते, ह्या साडीचं झालं असं होतं की ब्लाऊज पीस तिरका एका साईडला थोडासा दिला आणि एका साईडला वरच्या साईडला अगदी थोडासा दिला. आता ते शिवायचा कसा, त्याच्यामुळे जर साडी असेल तर साडीतून काय ना व्यवस्थित कट करून घ्यायचं, की वाटलं तर साडीतला थोडा कपडा बाहीसाठी वगैरे आपण वापरू शकतो.
त्याच्यानंतर ही दुसरी साडी होती ते पण. तर इथं कसं आहे ना, सण आला की आता हरतालिकेचा येतोय बघा सण शुक्रवारी. हरतालिकेला आपल्या इकडं हरतालिका म्हणतात, इकडं तीज म्हणतात आणि आपल्यापेक्षा जास्त इकडच्या बाया करतात. मला प्रत्येक वेळा असं वाटतं, कारण की ह्या बायका नवीन साडी नेसतातच नेसतात. त्याच्यामुळे इतका जास्त कामाचा लोड आहे ना की दोन दिवस झालं माझी मैत्रीण पण येते, म्हणजे दीपिका, तिला पण थोडंफार शिलाईच येतं. मग मी कट करून देते, ती जॉ ब्लाऊज जॉईंट कर किंवा पूर्ण ब्लाऊजच ती शिवते. आणि त्याच्यामुळे मग मी दोन दिवस झालं जरा जास्तच बिझी आहे की मला व्हिडिओ काढायला किंवा साधा कॅमेरासुद्धा लावायला वेळ नाही आहे. आणि त्यात फर्स्ट शिफ्ट म्हटलं की रुद्राला सोडायला, नंतर ती आणायचं, त्याला आवरायचं, त्याचं त्याला जेवायला द्यायचं, हे सगळं करावं लागतं. तर आता त्याला घ्यायलाच चालली होती, मग त्याच्या आधी म्हटलं इथं साड्यातले ब्लाऊज पीस कट करूया, म्हणजे ते सोबत थोडंसं कट करून कपडा घेऊन गेलं ना की बरोबर अस्तर फॉल आणता येतात. त्याच्यानंतर येतानाच मी आज बिर्याणी घेऊन आले होते, कारण मी जसं सांगितलं की मला आज खूप जास्त काम आहे आणि इच्छा पण खूप झाली होती. श्रावण महिन्यात खाल्लं नव्हतं, तसं मी श्रावण महिना पाळत नाही, पण अगदी स्वतःहून खात पण नाही. कसं पाळायचं नाही पण स्वतःहून मी असं खात पण नाही की नाही आज चालतंय तर मी आणून खाते असं मी करत नाही, पण पाळत पण नाही, म्हणजे दोन्ही आहे. तर त्याच्यानंतर मग जेवण वगैरे मस्त केलं आणि त्यांच्यासाठी पण थोडी बिर्याणी ठेवली, कारण त्यांनी पण काय खाल्लं नव्हतं, मला माहिती आहे संध्याकाळी त्यांना पाहिजे असणार. आणि बिर्याणी खाऊन पण त्यांचं भागलं नाही, त्यांनी संध्याकाळी दुसरं चिकन घे आ घेऊन आले आणि मस्त असं मग कालवण वगैरे चपाती केल्या. आणि दुपारी ती गेल्याच्या नंतर ना मी ह्या थोडासा ब्लाऊज राहिलेला ना कंप्लीट करून घेत होते. नंतर ती संध्याकाळ आली ना की तिला अजून जसं जमेल तसं करेल, तिचं पण लहान मुलं आहे त्यामुळे तिला पण जसं येता येईल तसं येते. आणि आता मला ह्या मशीनवरती बऱ्यापैकी म्हणजे चांगलं शिवायला यायला लागलं आहे, कारण बऱ्याच जणांच्या मला कमेंट येत होत्या की तू नवीन मशीन नाही का वापरत, तर तेच म्हटलं आज तुमच्यासोबत थोडंसं शेअर करते, कारण की तुमच्या कमेंट मला जेवढं वाचायला आवडतात ना त्याच्यामुळे मला खूप कॉन्फिडन्स येतो. तर तुम्ही पण छान छान कमेंट करत जावा, कमेंटवरती सगळं असतं खरं तर, कारण तुमच्या जशा कमेंट येतील ना तसं मला प्रोत्साहन मिळत राहतं त्याच्यामुळे. तर बघा इथं मी व्यवस्थित इथं ब्लाऊज ना पहिल्यांदा जॉईंट करून घेत होते आणि मग संध्याकाळी ती आली ना तर तिला मी बाकीचं काम देईल. खरं तर आत्ता ना मला कोणी म्हणजे म्हणणारच नाही की खरंच तुझा क्लास नाही झाला, तुला इतकं सगळं येतं असं म्हणजे कोणीच म्हणणार नाही, कारण की दीपिकासुद्धा तिनं म्हणजे क्लास वगैरे केलेला होता लग्नाच्या आधी आणि तिची तिकडं माहेरी मशीन पण आहे, ती जेव्हा जाईल तेव्हा ती शिवत असते स्वतःचे कपडे, तरी पण ती मला विचारून करते. म्हणजे तिला म्हणजे काही काही गोष्टी तेव्हा नव्हत्या, जसं की ती ज्यावेळेस शिक शिकत होती ना तेव्हाच प्रिन्सेस कट ब्लाऊज किंवा असं वेगवेगळे गळे असलं काही नव्हतं, तर मी इथं बऱ्यापैकी म्हणजे तिला शिकवत शिकवत होती खरं तर.
सांगावं पण लागत होतं तिला की असं कर तसं कर. तिला एवढं म्हणजे आता किती दिवस झालं तिनं मशीनला हात पण नाही लावला आणि आपण हात नाही लावला की विसरून जातो. मागचे ना दोन तीन दिवस झालं मी एका म्हणजे दिवसाला दोन ब्लाऊज कंप्लीट करायचा प्रयत्न करते आणि दीपिका आली म्हणजे मग ती एखादा जरी शिवला तर तीन होत आहेत किंवा मी अजून एखादा ट्राय केला तर चारपर्यंत आमचं म्हणजे टार्गेट ठरलं आहे. कारण आता तिला जोडीला घेतलं आहे. बऱ्याच जणांच्या कमेंट पण आल्या की एखादी मुलगी घे जोडीला आणि त्याच्यापेक्षा जास्त रुद्राचे पप्पाच माझ्या मागं लागले की तुला जरा जास्तच लोड होतोय, कुणाला तरी बोलव आणि छोट्या मोठ्या गोष्टी किंवा छोटं मोठं काम त्यांना दे करायला, हवं तर त्यांना त्यातले पैसे दे. तर आता तुम्ही म्हणाल दीपिका करते मग ती कसं असंच करते का, तर नाही, मी ब्लाऊज कटिंग करून तिला देत असते आणि ती शिवते. तर आता मग मी आम्ही अर्धा अर्ध घेतो सामानाचं जे काय अस्तर समजा धागा हुक हे सगळं सोडून लेस वगैरे दोरी सगळं सोडून जे काही पैसे शिल्लक असतील त्यातून मग मी तिला अर्धे देते आणि मला अर्धे देते. तिनं जसा शिवला आहे तसा मी कटिंग पण केलेला आहे त्याच्यामुळे. तर हे जे मी करते ना ते मी करेक्ट करते का नाही मला सांगा, कारण मी असलं कधी काही केलेलं नाही, कोणाला कधी कामावर ठेव वगैरे असल्या गोष्टी केलेल्या नाही आहेत, त्यामुळं मी जरी चुकत असेल तर मला सांगा. तर बघा हा कटोरी ब्लाऊज आहे आणि याचं कटिंग वगैरे मी केलेलं होतं आणि आता हा शिवणार पण मीच आहे. तर ह्या ब्लाऊजचे मला ना दोनशे रुपये शिलाई मी ठेवलेली आहे कटोरी ब्लाऊजची. हिरो दिसतोय का? हिरो हिरो दिसतोय का? बघितलंय का तरी तू?
हा.
तो आरशामध्ये बघितलं का?
दोन कुठे?
आरशामध्ये बघितलं का तू? नाही?
नाही.
दाखवू तुला?
हा.
बघ हिरो दिसतोय ना?
हा.
मग घेऊन टाक. घेतो का? घेतो?
हा तर काय?
हा घे मग. झालं का कम्प्लीट?
आणि
रात्री बाहेर गेला त्याच्यामुळे एवढा सारा होमवर्क राहिलाय. चल अजून पटपट हे बघ, ह्याच्यातला पण केले ह्याचा इथे.
आणि जे घ्यायचंय.
हां उरक. अजून ब्रश बाकी आहे. पहिलं ब्रश कर बा, नंतर लिहितो. ब्रश कर मग आपण नाश्ता करू. चल हे
मग त्या जायचंय नाश्ता.
नाही आंघोळीला नाही, आधी ब्रश कर आणि मग डबल होमवर्क कर नाश्ता झाल्यावर. तोवर मी टिफिन बनवते मग, ठीक आहे?
ठीक आहे.
हां चालेल, उरक पटपट. आणि ड्रेस छान दिसतोय का तुला?
हा.
उभा राहून दाखव बरं. छान दिसतोय ना रुद्राला ड्रेस?
हा.
छान दिसतोय ना?
मी काय पुसले ह्याला?
माहीत नाही,
काय पुसले?
माहीत नाही मला.
अरे काय पुसले एकदा बघ.
हां असू दे.
बघ काय पुसले.
काय सुद्धा नाही पुसलं. काय करतो माहिती आहे, ह्या ड्रेसवरती तर असा नाकाला तोंडाला पुसणार खाल्लेलं आणि मग करपा खरकाट करतो. आता ह्या ड्रेसला नाही करायचा हा बाळा. त्याच्यामुळे सारखे कपडे घ्यावे लागतात, नाही तर सारखे कपडे घ्यायचा काहीच प्रॉब्लेम नाही. जुनी म्हणजे नवीनच त्याच्याकडे भरपूर सारे असतात.
पाणी पाणी होते हातात.
हां, पण हे त्याला इथली ही कपडे असं धरायचे आणि पटकन तोंडाला लावायचं, ते एकदम घाण सवय लागली. पण आता नाही, आता ते मोडायची, ठीक आहे. आता ती नाही करायची सवय, ठीक आहे ना. ही नवीन कपडे खराब नाही करायची, सारखी नवीन घ्यावे लागतात तुला, सारखी दोन मै एक महिन्याला तर दोन तीन ड्रेस है ना. उरक पटकन, चल पटकन कर. तर बघा हा असा ब्लाऊज तयार झाला आहे. या ब्लाऊजच्या पीसवरती ऑलरेडी पॅटर्न होते, पण जर कटोरी ब्लाऊज करायचा असेल तर तो पॅटर्न सेम येत नाही. प्रिन्सेस कटमध्ये येतो पण याच्यामध्ये येत नाही, कारण कटोरीसाठी वेगळं वेगळं कट करावं लागतं. तरी पण मी ना ते पॅटर्न सेम आणण्याचा थोडासा प्रयत्न केला आहे, कटोरीला आणि खालच्या क्रॉसपट्टीला देण्याचा प्रयत्न केला आहे आणि बॅक पार्टला पण दिला आहे. पण बघा इथला मुंड्याचा जो आहे ना, त्यांनी जो मुंडा दिलेला तो केवढा मोठा होता, तर एवढा मोठा आपला तर नसतोच. तर कसा वाटला आपला दोनशे रुपयेवाला ब्लाऊज मला कमेंटमध्ये सांगा. आणि कामामुळे मला खरं तर जास्त व्हिडिओ घेता आला नाही, त्याबद्दल सॉरी. तरी पण आपला आजचा छोटासा ब्लॉग कसा वाटला मला नक्कीच सांगा, नक्की कमेंट करा. तुमच्या कमेंट वाचायला मला खूप खूप आवडतं. उद्या भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. असंच खुश राहा, मस्त राहा. धन्यवाद.